संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचा दावा त्यांच्या वकिलांनी न्यायालयात केलाय. मात्र हा दावा एस आय टीच्या वकिलानं खोडून काढलाय. खंडणीच्या गुन्ह्यात अटक असलेला वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्यात आलाय. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडचा सहभाग नसल्याचा दावा त्यांच्या वकिलांनी आज बुधवारी न्यायालयात केलाय. मात्र एस आय टीच्या वकिलानं संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कराडचा सहभाग असल्याचा युक्तिवादही केलाय. एस आय टीच्या वकिलानं ज्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या झाली त्या दिवशी वाल्मिक कराड हा आरोपींच्या संपर्कात असल्याचं सांगितले. आरोपींनी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान संतोष देशमुख यांचं अपहरण केलं. त्यानंतर तीन वाजून वीस मिनिटांनी खुनाचा जो आरोपी आहे आणि वाल्मिक कराड याच्यामध्ये फोनवर दहा मिनिटं संभाषण झालं. हत्येतील मुख्य आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड हे तीन वीस ते तीन तीस या दहा मिनिटांच्या कालावधीमध्ये एकमेकांशी फोनवर बोलत होते. दहा मिनिटं काय संभाषण झालं याचा तपास करायचा असल्यानं कराडला पोलीस कोठडी देण्याची मागणी एस आय टीच्या वकिलांनी केली आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या ज्या दिवशी झाली त्या दिवशी वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांना धमकी दिली होती. त्याच दिवशी वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली होती, असा युक्तिवाद न्यायालयात करण्यात आलाय. वाल्मिक कराड याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची यादीच न्यायालयात सादर करण्यात आली. आरोपींनी कट रचला, मग अपहरण करून संतोष देशमुखांची हत्या केली. हत्येतील सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचं न्यायालयात सांगण्यात आलंय.